आज लहूशक्ती भीमशक्ती मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांना त्याचं निवेदन आम्ही द्यायला सर्व समाज एकत्र आलो होतो. संजय वैरागर सोनेमधली ही घटना आहे आणि जातीवादी कुत्र्यांनी ज्या आमच्या समाजाला बदनामकारक शिव्यागाळ्या केलेल्या आहेत त्याच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा आयोजित केला होता. तरी पण शासनाने आणि पोलीस प्रशासनाने आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी आणि त्यांना जास्तीत जास्त सजा कशी लागेल अशी आमची मागणी आहे. जय लहूजी, जय भीम, जय शिवराय. आरोपीला अटक.
साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांतिगुरु लहूजी वस्ताद साळव्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अरे जय लहूजी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जय भीम. अरे आरोप्यांना अटक झालीच पाहिजे, आरोप्यांना अटक झालीच पाहिजे. अरे एकच नारा, आरोप्यांना अटक झालीच पाहिजे.
मातंग समाजाचे युवक संजय वैरागर भाऊ यांच्यावर अमानुष मारहाण होऊन ते अजून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, तरीही अजून त्यांचे मारेकरी फरार आहेत, अजूनही मोकाट आहेत. तरी अहिल्यानगर जिल्ह्याच्या SP साहेबांच्या आम्हाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आरोपी अटक करा. अजूनही आरोपी अटक केली नाही, त्यामुळे सकल लहू शक्ती व भीमशक्ती या संयुक्त विद्यमानाने अनुसूचित जाती जमातीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये अनेक गावातून, शहरातून, जिल्ह्यातून दलित बांधव येथे हजर झाले, उपस्थित झाले. तरी सर्वांची मागणी एकच आहे की संजय वैरागर भाऊंना ज्यांनी मारहाण केली त्या सर्वांना अटक झाली पाहिजे. याशिवाय त्याच्या कुटुंबाला संपूर्ण संरक्षण दिलं पाहिजे आणि ज्यांनी अनुसूचित मोर्चाच्या जातीच्या दलितांच्या मातंग समाजाच्या जातीवर जातीवाचक शिवीगाळ केली, त्यांना अपशब्द वापरले, त्यांना प्रथम अटक केली पाहिजे. ह्या मागण्या घेऊन आम्ही सर्व दलित वर्ग, मातंग समाज, भीम शक्ती, लहू शक्ती आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे 10 नोव्हेंबर रोजी महामोर्चा घेऊन आलेलो आहेत. तरी आमच्या सगळ्या मोर्चेकरांची एकच विनंती आहे SP साहेबांना का त्वरितच्या त्वरित आजच्या आज त्या सर्व आरोपींना अटक करून कठोर शासन करा आणि संजय वैरागर आहेत त्यांच्या कुटुंबाला संरक्षण करा. जय भीम, जय लहूजी, जय शिवराय. आरोपींना अटक, अरे आरोपींना अटक.
साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे हम सब, हम सब, जय लहूजी, जय भीम, जय शिवराय.
सप्रेम जय लहूजी, जय भीम, जय शिवराय. आज खऱ्या अर्थानं आनंद होत आहे या गोष्टीचा की नगर शहरामध्ये लहूशक्ती आणि भीमशक्ती जे काही एकत्र झालेले आहे, येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये निश्चितच एक वेगळा पायंडा पाडण्याचा निश्चित सुरुवात होणार आहे. या महाराष्ट्रामध्ये लहूशक्ती व भीमशक्ती जर एकत्र आली तर कोणाचीही ताकद होणार नाही समाजाकडे वाकड्या नजरेने बघण्याची. आज सकल मातंग समाजाच्या हाकेला वाव देऊन पूर्ण महाराष्ट्रातून दलित समाज असेल हा पूर्णपणे एकवटला आणि हा अहिल्यानगर दंडाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर जो मोर्चा झालेला आहे तो पूर्णपणे शांततेत पार पडला. त्याबद्दल मी सर्व समाजाच्या या ठिकाणी आभार मानतो व आमचे नेते सन्माननीय रमेशदादा बागवे, माजी गृहराज्यमंत्री, मातंग एकता आंदोलन संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने मी सर्व समाजाच्या या ठिकाणी आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आरोपींना अटक झालीच पाहिजे. जय लहूजी, जय भीम.